एमपीएससीच्या दुय्यम निबंधक परीक्षेत सांगलीची शैलजा चव्हाण मुलींमध्ये राज्यात पहिली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या दुय्यम निबंधक परीक्षेमध्ये सांगलीच्या भिलवडी येथील शैलजा नरेंद्र चव्हाण ही राज्यात मुलींमध्ये पहिली आलेली आहे, तर सर्वसाधारण गटात तिने तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. दुय्यम उपनिबंधकपदी तिची निवड झालेली आहे. भिलवडीसारख्या ग्रामीण भागात राहणाऱ्या शेतकरी कुटुंबातील शैलजा हिच्या घरची परिस्थिती अत्यंत बेताची आहे. मात्र परिस्थितीवर मात करत शैलजाने जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर हे यश संपादन केलं आहे. तिच्या या यशाचे परिसरात संपूर्ण जिल्ह्यात कौतुक होत आहे.
मी कुमारी शैलजा नरेंद्र चव्हाण, राहणार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा SANGLI. MPSCतर्फे घेण्यात येणारी महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित 2022 या परीक्षेत सब रजिस्ट्रार या पदी माझी निवड झाली. या यशाबद्दल खूप छान वाटते, खूप आनंद झाला. आपण घेतलेल्या मेहनतीला यश मिळाल्यानंतर नक्कीच आनंद. अभ्यास करताना जवळपास 60 ते 70% अभ्यास मी सेल्फ स्टडीतूनच केला आणि सेल्फ स्टडी करताना त्यामध्ये मी खूप वेळ पण इन्व्हेस्ट केला आणि हे करताना डेली गोल्स असतील किंवा वीकली गोल्स असतील हे ठरवून त्यानुसार ते पूर्ण करत गेले. वेळोवेळी रिव्हिजन केल्या आणि ज्या ज्या या अभ्यासातून पण नंतर ज्या काही कमतरता जाणवल्या त्यासाठी ऑनलाईन किंवा इंटरनेटवरून म्हणजे इतरांची पण मदत घेतली यासाठी. असं एव्हरेज 8 ते 10 तास होत असतील, पण इथं मला सांगायचं की किती तास अभ्यास केला यापेक्षा किती इफेक्टिव्ह अभ्यास झाला हे जास्त गरजेचं आहे, कारण केलेल्या अभ्यासातून डेली किती आउटपुट मिळालं हे जास्त गरजेचं आहे.
तिला लहानपणापासूनच स्पर्धा परीक्षेची आवड होती. जशी तिसरीत गेली त्यावेळेपासून तिची स्पर्धा परीक्षेचं तयारी चालू झाली होती. मग त्यावेळेलाच म्हणजे एक स्वप्न बाळगलं होतं की पुढं जाऊन ही काहीतरी अधिकारी होईल. मग ते स्वप्न जे होतं माझं ते सत्यात उतरलं, त्याचा मला खूप अभिमान आहे.
Bureau report, SBN Marathi, Bhilwadi, Sangli.